हाय डिअर स्टुडंट्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि मी पुष्कर पवार, तुमचाच ऍडमिशन काउन्सिलर. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की verification ला जाताना कुठल्या गोष्टींची तुम्ही काळजी घेतली पाहिजे, कुठले कुठले डॉक्युमेंट सोबत नेले पाहिजे, ते जाऊन काय काय प्रोसेस असते, हे मी सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण आपल्या मेन मुद्द्याकडे वळूया. verification ला जाताना कुठले कुठले डॉक्युमेंट सोबत न्यावे लागतात. जे स्टुडंट्स ओपन कॅटेगरीतून येतात त्या स्टुडंट्सला तुमचं 10वीचं मार्कशीट, 12वीचं marksheet, school leaving certificate, domicile certificate, जर इन्कम 8 लाखाच्या खाली असेल तर इन्कम सर्टिफिकेट किंवा 8 लाखाच्या वर असेल तर मग काहीही गरज नाही, असे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला verification च्या वेळी घेऊन जावा लागतात. MHT CETचं पर्सेंटाईलचं मार्कशीट असो वगैरे सर्व डॉक्युमेंटची लिस्ट मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकलेली आहे. जर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन होऊ शकता, ज्या ठिकाणी तुम्हाला नेहमी जे अपडेट्स येतील, CET sale कडून जे अपडेट्स येतील ते सर्व आम्ही तिकडे शेअर करत असतो. आता आपण पुढचं बघूया की जे मुलं कास्टमध्ये येतात त्यांनी कास्टचे सर्व documents like caste certificate, caste validity, non creamy layer हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन जायचे आहेत. ज्या मुलांकडे हे डॉक्युमेंट्स नाहीयेत बट त्यांच्याकडे त्याची ओरिजिनल रिसिप्ट असेल तर त्यांनी ती रिसिप्ट घेऊन जायची आहे. verification साठी आपल्याला रिसिप्ट चालत असते, बट मात्र ऍडमिशनच्या वेळेस आपल्याला ओरिजिनल डॉक्युमेंट लागत असतात. जर आपले ऍडमिशनच्या वेळेस ओरिजिनल डॉक्युमेंट नसतील तर त्यावेळेस आपलं ऍडमिशन कॅन्सल होण्याचे चान्सेस असतात. आता आपण बघूया, दादा मी हे डॉक्युमेंट ठीक आहे मी समजा घेऊन जाईल, बट याचे किती सेट नेऊ, काय नेऊ? तर एक ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक पूर्ण सेट, त्यानंतर ऍप्लिकेशन फॉर्मची कलर प्रिंट, ऍप्लिकेशन फॉर्मची कलर प्रिंट झाल्यावर 2 सेट ब्लॅक अँड व्हाईट मध्ये ओरिजिनल डॉक्युमेंट्सचे झेरॉक्स काढून तुम्हाला न्यायचे आहे आणि एक सेट हा कलर झेरॉक्स तुमचे पाहिजे. एक सेट हे व्हेरिफिकेशन सेंटर जमा करून घेत असतं आणि दुसऱ्या सेटवर आपल्याला व्हेरीफाईडचा शिक्का मारून ते आपल्याला देत असतं. हे आपल्याला ऍडमिशनच्या वेळेस लागत असतं. त्याचबरोबर एक रिसिप्ट सुद्धा आपल्याला व्हेरिफिकेशनचं सेंटर देत असतं. ही सुद्धा रिसिप्ट आपल्याला ऍडमिशनच्या वेळेस दाखवावं लागत असते डॉक्युमेंट व्हेरीफाईड झाल्याची. आता ज्या मुलांकडे ओरिजिनल डॉक्युमेंट नसतात बट जे मुलं रिसिप्टवर व्हेरिफिकेशन करत असतात तर ते तिथं तिकडे मेन्शन येतं, त्यामुळे तुम्हाला ऍडमिशनच्या वेळी मात्र ओरिजिनल डॉक्युमेंट लागणार आहे. I hope तुमच्या ह्या गोष्टी क्लिअर झाल्या असेल की तुम्हाला डॉक्युमेंटचे किती सेट झेरॉक्स न्यायचे, काय न्यायचे वगैरे सर्व. आता आपण बघूया verification ला जाताना कुठल्या गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत, म्हणजे कुठल्या गोष्टींना तुम्ही अवॉइड करायचं. पहिलं, आपला ID आणि पासवर्ड कुठल्याही व्हेरिफिकेशनच्या टीचरला द्यायचा नाही किंवा कुठल्याही तिथल्या कॉलेजच्या लोकलाइट टीचरला द्यायचा नाही. याच्या मागचं कारण काय, ज्यावेळेस कॅपराऊंड सुरू होतात त्यावेळेस ते त्या मुलाचं लॉग इन ID आणि पासवर्ड वापरून आपलं कॉलेज ते वर टाकतात.
असा स्कॅम बऱ्याच वेळात झालाय. या येत्या 1-2 वर्षांमध्ये जरी तो कमी झाला असेल तरी सुद्धा ही काळजी घेणं फार गरजेचं आहे. कुणालाही आपला ID व पासवर्ड देऊ नये. जरी ते व्हेरिफिकेशन वाले टीचर मागत असले तरी आपल्या ID आणि पासवर्डचं त्यांना काहीही एक गरज नसते, काहीही एक घेणं देणं नसतं. त्यामुळे तुम्ही डायरेक्ट म्हणायचं की सर, आमचा ID password तुमच्या कामाचा नाही. जरी एखादं सर तुम्हाला बोललेत की आम्ही व्हेरिफिकेशन करत नाही, तुम्ही ID password देत नाही आहे म्हणून तुमचं व्हेरिफिकेशन आम्ही करणार नाही, ठीक आहे. त्यावेळेस त्याला ID password द्या. व्हेरिफिकेशन झालं, बाहेर येताच आपला पासवर्ड चेंज करून टाकायचा. काय काय असतं की बऱ्याचशा मुलांना चांगले पर्सेंटाईल असतात आणि ते त्यांचं कॉलेजवर याच्यासाठी टाकतात लॉग इन करून की त्यांच्या कॉलेजचा कट ऑफ वाढावा म्हणून. या सुद्धा केसेस बऱ्याच वेळेस झालेल्या असतात. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट महत्वाची जी गोष्ट आहे ही तुम्ही केअरफुली आणि अवॉइड करायची पूर्णपणे. कोणीही तुमचा ID password मागितला त्यांना ID password द्यायचा नाही. व्हेरिफिकेशन मात्र तुम्ही ऑफलाईन स्क्रुटिनी सेंटरवरूनच करा. ऑनलाईन मध्ये बरेचसे प्रॉब्लेम येत असतात. एखादा डॉक्युमेंट जर चुकीचं निघालं तर त्यामध्ये आपल्याला लवकर ते चेंज करायला अपलोड करायचा ऑप्शन येत नाही, साईटचे इश्यू चालतात. त्यामुळे लास्ट दिवसाला चेंज व्हेरिफिकेशन मोड करण्यापेक्षा आपण ऑफलाईन व्हेरिफिकेशन केलेलं कधीही चांगलं असतं. या सर्व गोष्टी तुम्ही व्हेरिफिकेशनला जाताना किती झेरॉक्स न्यायच्या काय हे सर्व व्यवस्थित जा. त्यानंतर तुमचे जे ऍप्लिकेशन ID व त्याचं मी सांगितलं हे सुद्धा कोणालाही देऊ नका. या काळजी तुम्ही घ्या. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर लवकरच आपली प्रोव्हिजनल मेरिट रँक येईल आणि 17 तारखेला फायनल मेरिट रँक येणार आहे. त्यामुळं त्यानंतर लगेच आपले लवकरच कॅपराऊंड सुद्धा सुरू होतील. सर्व अपडेटसाठी तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करू शकता. Thank you.